सरपंच Deshmukh हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळेला Beed पोलिसांकडून वॉन्टेड म्हणून घोषित करण्यात आलंय. त्याच्यावर माहिती देणाऱ्यास बक्षीस जाहीर केलंय. पोलिसांवरती दुसऱ्यांदा आंधळेवर बक्षीस जाहीर करण्याची नामुष्की ओढावली आहे. पोलिसांना आंधळे का सापडत नाही असा प्रश्न Beed जिल्ह्यातल्या जनतेकडून विचारला जातोय.
देशमुखांचा मारेकरी Krishna Andhale गेला कुठं? 43 दिवसांपासून Krishna Andhale फरार. कृष्णाला पकडण्यासाठी दुसऱ्यांदा बक्षीस जाहीर. Santosh देशमुखांच्या हत्येतला आरोपी Krishna Andhale गेला कुठं असा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. देशातल्या सर्वोत्तम पोलीस दलांपैकी एक असलेल्या maharashtra पोलिसांना Krishna Andhale अजूनही सापडलेलाच नाहीये. कृष्णा आंधळेच्या मागावर फक्त परळी पोलीसच नाही तर सीआयडी आणि एसआयटी सुद्धा कृष्णा आंधळेचा शोध घेत आहेत. Krishna Andhale हा सुदर्शन घुलेसोबत फरार होता. पुण्यात जेव्हा सुदर्शन घुले सापडला तेव्हा पोलिसांना कृष्णा आंधळेनं गुंगारा दिला. Krishna Andhale सापडला नसल्यानं पोलिसांनी त्याची माहिती देणाऱ्यावर बक्षीस जाहीर केलं होतं. तरीही कृष्णाची माहिती काही मिळालीच नाही. त्यामुळे पोलिसांनी दुसऱ्यांदा त्याच्यावर बक्षीस जाहीर केलंय.
Krishna Andhale यांना पकडला जाण्याच्या भीतीने सर्वांचीच संपर्क तोडला असल्याची शक्यता वर्तविली जाते. Krishna Andhale हा चहा बिस्किट खाऊन दिवस काढू शकतो. शिवाय फरार असताना त्यानं एका मंदिराचा आश्रय घेतल्याची देखील माहिती आहे. त्यामुळं तो सध्या असाच कुठंतरी लपून बसला असावा असा पोलिसांना संशय आहे.
सैफ अली खानचा हल्लेखोर अवघ्या काही तासात पकडला जातोय, पण वाल्मिक कराडचा साथीदार 43 दिवसांपासून कसा सापडत नाही असा सवाल विचारला जातोय.
वाल्मिक कराड हे स्वतः शरण आले. हा म्हणजे त्यांच्याकडे मोबाईल फोन नव्हते वाटतं. त्यांची संपत्ती खूप आहे पण मोबाईल फोन नव्हते. Santosh देशमुखनं न्याय कधी मिळणार ह्याच्यावर Beed आक्रोश करतंय, परभणी जिल्हा वेगळा आक्रोश करत आहे. पण ते सगळं सोडून आपण काय केलंय, जेवढा मोकळा हात आपण पोलिसांना देऊ, आपण पाहतोय पोलिसांनी 24 तासात ते बांगलादेशाला पकडलं. म्हणजे पोलिसांनी ठरवलं आणि त्यांना मोकळं हात दिला, मोकळं मैदान दिलं तर पोलीस काही करू शकतात. पण गृह खातं कोणाला वाचवतंय? वाल्मिक कराडांना वाचवतंय का? सरकार वाचवतंय का? हा एक विषय आहेच ना. हे आपण विचार केला पाहिजे की सरकार कोणाला वाचवतंय आणि कशासाठी वाचवतंय.
Santosh देशमुखांचा एक मारेकरी 43 दिवसानंतरही सापडत नाही. पोलीस फक्त बक्षीस जाहीर करून स्वतःची जबाबदारी झटकू पाहतायत का असा प्रश्न आता परळीकर विचारू लागलेत. ज्ञानेश्वर पतंगी, zee 24 taas, Parli.